अथांग स्कूलला जाणार आहे, जाणार आहे, जाणार आहे.
नाही नाही नाही
हा.
मध्ये नाही जाणार.
तर अथांग बघू शकता मित्रांनो, तुम्ही आता झोपेतनं उठलाय. आपण त्याला आता काही प्रश्न विचारणार आहे. अथांग, स्कूलमध्ये जायचं का?
नाही.
का बरं?
असं मग घरी.
तुला नाही आवडत आहे स्कूल?
नाही आवडत.
कसलीच नाही आवडत? अरे किती छान स्कूल आहे अथांग तुझी यार.
कशी नाही. अरे मी नाही जाणार.
का बरं?
घरीच.
घरीच राहणार?
हा.
मग कधी उद्या जातो स्कूलला?
ते पण नाही.
का बरं?
मी घरीच राहणार.
घरी काय मज्जा येते तुला?
हा मद्दा.
ए त्याच्या बॅग आण पूर्व, नेऊ आपण त्याला स्कूलला आत्ता. हा आणती लगेच? जायचं लगेच?
नाही.
जाऊ जाऊ, चला चला, झाले टाइम झालाय स्कूलचा आता.
नाही.
झालाय बरोबर आता, बरोबर किती नऊ वाजले बरोबर.
नाही, मी नाही जाणार.
नाही नाही, जावं लागलं अथांग, तसं नाही बाबा. टीचर काय म्हणल्यात, अथांग माझा फेवरेट स्टुडंट आहे.
मी नाही जाणार.
पण काय जायचं नाही अथांग, किती छान आहे यार स्कूल तुझी.
अरे मी नाही जाणार.
मग कुठं जायचं आपण?
मी घरी जाणार.
घरीच राहणार? घरी काय करणार तू?
मज्जा करणार.
नुसती मज्जा करणार. मग शाळेत कधी जाणार?
हम्म, कधी नाही जाणार, मी घरी जाणार.
मग तुला कोण शिकवणार घरी आता?
हम्म,
हम्म?
मी घरी राहणार.
काय आहे असं घरात?
हम्म,
मम्मा बसल उद्यापासून तुझ्याबरोबर स्कूलमध्ये. हा?
नाही बसत.
बसती बसती, मी उद्या सांगतो मम्माला बसवायला.
मम्मा त्या दोघांना सुट्टी.
हा.
मम्मा मम्मा नाही बसत.
नाही बसाय सांगतो मी त्यांना मॅमला.
नाही बसत.
ए बसती ना बरोबर तू? हा हो बसती म्हणते बघ. हो.
हा.
हां मग तुम्ही दोघं जाणार ना?
हा.
हम्म. आणि डब्याला काय घ्यायचं उद्या तुला?
काही नाही घ्यायचं.
का तिथं नाही डब्बा भेटत?
नाही.
मग
मी टिफिन बॅग नाही घेणार.
बर, तुला स्कूलमध्ये काय शिकवलं काल त्यांनी?
A for apple.
हां, B for,
B for ball.
हां C for,
C for dog.
C for dog असतो का? था हां डॉग, डी फॉर मग
Hmm. D for cat. Cat.
C for dog आणि डी फॉर कॅट का?
नाही, D for cat.
बर, तर मित्रांनो अथांगला आम्ही तरी स्कूलला लावणार आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
नाही.
अथांग स्कूलला जाणार आहे, जाणार आहे, जाणार आहे.
नाही नाही नाही.